आज या ठिकाणी शंभूराजे प्रतिष्ठान समस्त ग्रामस्थ मांडवगण फराटा यांच्या वतीने आयोजित भव्य असं रक्तदान शिबिर 26 जानेवारी 2026 या दिवशी माऊली मंदिर या ठिकाणी आम्ही आयोजित केलेलं आहे. तरी या ठिकाणी या रक्तदानास भरपूर असा प्रतिसाद या ठिकाणी रक्तदात्यांनी दिलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की महिला देखील यामध्ये रक्तदान करण्यापासून मागे नाही आहेत, तर महिलांनी देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. तरी शंभूराजे प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून अनेक गरजू रुग्णांना मांडवगण फराटा असेल, मांडवगण फराटाच्या परिसरातील अनेक गरजू रुग्णांना या ठिकाणी रक्तबॅग मोफत अशा पद्धतीने दिले जातात. तरी हे प्रतिष्ठानचा अतिशय उत्कृष्ट असा हा उपक्रम आहे. यासाठी आपण सर्व रक्तदात्यांनी असेल, सर्व तरुण यांनी या रक्तदाना शिबिरास उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला पाहिजे आणि तो देखील मिळत आहे. तरी मी सर्व रक्तदात्यांचं सर्वांचं मनापासून धन्यवाद मानतो.